जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यातील विसरवाडीत जागतिक आदिवासी दिनानिमित्त सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यातील विसरवाडी येथे जागतिक आदिवासी दिनानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यातील विसरवाडी येथे विश्व आदिवासी गौरव दिवस साजरा करण्यात आला. यावेळी विविध सांस्कृतिक कार्यक्रमांसह शोभायात्रा काढण्यात आली. माणिकराव गावित सार्वजनिक हायस्कूल व ज्युनियर कॉलेज तसेच माणिकराव गावित विद्यालयात धोकारे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन भरत गावित यांच्यासह कृषी उत्पन्न बाजार समितीचे चेअरमन बकाराम गावित, युवा उद्योजक धनंजय गावित यांच्या हस्ते पारंपरिक पद्धतीने प्रतिमा पूजन करण्यात आले. यानंतर विद्यार्थ्यांनी आदिवासी संस्कृतीचे प्रदर्शन करीत सहभाग घेतला. यावेळी संस्थेचे संचालक जयसिंग गावित, बालामराईचे सरपंच प्रदीप गावित, केटी गावित, वागदी सरपंच ललिता गावित, दीपेश गावित, ईश्वर गावित, राजेश गावित, राहुल गावित, लक्ष्मण गावित, दिनकर गावित, प्राचार्या जयश्री गावित, प्राचार्य अहिरराव नंदलाल, उपप्राचार्य किशोर भदाणे, पर्यवेक्षक स्नेहळदे, शिक्षक व कर्मचारी, सांस्कृतिक समितीचे सर्व शिक्षक उपस्थित होते. दरम्यान शोभायात्रेत ढोल नृत्य, शिबली नृत्य, तूरवाद्य, तुतारी, पावरी नृत्य असे पारंपरिक वाद्य लोकांचे आकर्षण ठरले. कार्यक्रमासाठी विसरवाडी व परिसरातील ग्रामस्थांनी परिश्रम घेतले. नवापूर प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.